मानखुर्दच्या महाराष्ट्र नगरमध्ये उभारले जात असलेल्या मेट्रो टू बीच्या बांधकामात पडझड होत असल्यानं मनसेकडून आंदोलन करण्यात आलंय. तर मुंबईत सध्या मेट्रोचे जाळे उभारले जात असताना या बांधकामाचा दर्जा निकृष्ट असल्याचा आरोप मनसेने केलाय. तर मानखुर्दच्या महाराष्ट्र नगरमध्ये उभारले जात असलेल्या मेट्रो टू बीच्या बांधकामात काम पूर्ण होण्याआधी पडझड सुरू आहे. तर या विरोधात मनसेने आज चुना लावा आंदोलन केलंय. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निकृष्ट कामाचा दर्जा असल्यानं पुतळा कोसळला, तसेच मेट्रोच्या या बांधकामात कंत्राटदाराने कामात दर्जा न सांभाळता चुना लावला असल्याने आम्ही देखील चुन्याने यावर सूचना लिहित प्रशासनाचे याकडे लक्ष वेधत असल्याचं मनसे पदाधिकारी माऊली थोरवे यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
त्याच्या दुकानदाराने तुम्हाला चुना लावलाय, डुप्लिकेट दिलाय. मनसे मनसे
ते लिहिता लिहिताच करून
माननीय राजसाहेब ठाकरे यांचा
नवनिर्माण सेनेचा.
चोर है, चोर है, चोर है, चोर है, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.